हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात आधी मी इथं नाश्ता बनवत होते. चहा झाला होता, म्हटलं आता नाश्ता बनवून घ्यावा. तर डोसे बनवत होते. जे शिल्लक पीठ होतं की नाही रेडीमेड, त्याचेच डोसे आहेत. खरं सांगू का, जे आंबवलेले डोसे असतात ना त्याच्या बाबतीत मला हे जास्त टेस्टी लागत आहेत. आणि किती आता 4-5 वेळा तर मी एका पॉकेटमध्ये केले असतील डोसे आणि भरपूर भरपूर खाण्यापुरते होतात. ह्या दोघांना तर मी आज मिक्स अशी चटणी केली होती, लाल चटणी. मग त्या दोघांना तिकडे मी वाढले आणि गरम गरम डोसे वाढत होते. आणि माझं इथं सोबतच जे पसारा मी काढून ठेवते ते पण आवरायचं काम चालू असतं. कारण ना मग ते खूप छोटंसं किचन आहे, एवढंसं तुम्हाला दिसतंय आणि त्याची पट्टी पण छोटीच आहे. मी सारखी सांगत असते, एक घेतला ना डबा दुसरा तिथं ठेवायला जागाच राहत नाही. त्यामुळे मी बनवत बनवतच मग पटपट आवरत असते. आणि सगळ्यात शेवटचा जो डोसा असतो का नाही तो माझ्या वाट्याला येतो, कारण तोपर्यंत ह्या दोघांचं होत आलेलं असतं. आणि रुद्रचं तरी इथं बघा, त्याचे पप्पा ज्या दिवशी घरी असतील ना त्या दिवशी तो मोबाईल बघणारच बघणार. काय माहीत ह्यांनी ना त्याला तशीच सवय लावली. त्यानंतर आवरलं, ह्यांना मेहंदी लावून दिली. आज ह्यांना मेहंदी लावायची होती आणि ह्यांची मेहंदी लावायची म्हणजे माझा अर्धा तास जातो, कारण खाली जावा, ते कोरफडीचं पान तोडून आणा, ते मिक्स करा, त्याचं ते सालपाड काढा, नंतर मिक्सरला वाटा, मग ते मेहंदी भिजवा आणि नंतर लावून द्यायची. पुन्हा अजून सुकल्याच्या नंतर त्यांचा शेवट व्हिडिओ काढावा लागतो की कसा कलर आला आहे ते. आणि त्याच्यानंतर मी मग गिन्नूच्या झाडाला तिकडं पाणी घालायला गेले होते. बरेच दिवस झालं मी दाखवलं नव्हतं. तर ते गेलेत ना फेब्रुवारीमध्ये गेले होते, रुद्राचा बड्डे झाल्याच्या नंतर. त्याच्यापासून अजून आलेच नाही. आम्ही विचारलं होतं कधी येणार आहेत, तर ते दिवाळीला येणार आहेत असं ते म्हटले. शक्यतो आले तर जुलै ऑगस्टमध्ये पण येतील आणि नाहीतर मग दिवाळीलाच येणार आहे. त्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे गावाला. तर इथून कोलकाता खूप लांब पडतं आहे, 2-3 दिवस जायला यायला लागतात आणि ते प्लेननं जातात ना. आणि मग त्यामुळे मग ते म्हटले की आत्ता येणारच नाही. ते काय करतात, एकदा आले ना की 2-2 वर्ष तर ते वापस जात नाही. आता ते बघा कधी गेलेत, फेब्रुवारीला गेलेत, अजून आले नाही. आणि अजून सांगता येत नाही की कधी येतील. मला वाटतंय दिवाळीलाच येतील, कारण त्या म्हणत होत्या की काहीतरी कार्यक्रम आहे तर त्या दिवाळीलाच येतील. आणि त्यामुळं मग ना त्यांना दोघींनाही, म्हणजे त्या सासूला आणि सुनाला दोघींनाही इथं हे तर हा फ्लॅट आहे ना तो त्यांचा स्वतःच आहे. इतकं छान घर आहे ना त्यांचं इथलं, म्हणजे आमच्या शेजारचंच आहे फ्लॅट, तुम्ही बघितलं आहे ना. त्यांनी गावाकडे पण त्यांचं छान बंगला आहे. तर मग त्या मला बोलतात की अगं काजल, आम्हाला इकडं नाही राहावं वाटत, तिकडे जास्त करमतं गावाकडे. त्यामुळे ते तिकडे गेले ना 7-8 महिने तरी येत नाही, वर्ष वर्ष तरी येत नाहीत. आणि आपण बघा गेलो की नाही की माघारी पळतो. आमच्याकडचं वातावरण तर बापरे खूप विचित्र, इतकं ऊन वगैरे असतं ना. आणि गावाकडचं एवढं हे नाही, पण त्यांच्या तिकडचं मला वाटतं चांगलं असतं. त्यांनी त्यांचं घर पण दाखवलं, असं मध्ये घर आहे, बाजूने सगळी झाडं झाडं आहेत.
तर भरपूर काय काय मला सेंड करत असतात. तर मी पहिल्यांदा बघा झाडांना पाणी घालून घेतलं. तुम्हाला दाखवते, 4-5 महिने झाले असतील ते, फेब्रुवारी म्हणल्यावर चार तर झाले असतील. बघा कसला मोठा कडीपत्ता झाला आहे. तेव्हाचा व्हिडिओ तुम्ही बघा, मी दवा टाकला होता की नाही, ते गेले तेव्हा टाकला होता, त्यानंतर काय त्यांचं दाखवलं नव्हतं. आणि मग बघा किती मोठा कडीपत्ता झाला आहे, माझ्या उंची एवढा झाला आहे कडीपत्ता. आणि इकडं मोगऱ्याची वगैरे पण झाड आहेत, छान फुलले आहेत पण झाड बघा मस्त. पावसामुळं पण, पावसाचं पाणी लागतं पण एवढं परफेक्ट लागत नाही, त्यामुळं मग मला घालावंच लागतं. 4-4 दिवसातून मी घालते पाणी. आणि त्यानंतर बघा आता आम्ही निघालो होतो बाहेर, तर म्हटलं चहा पिऊया संध्याकाळी, कारण की मला डोळे दाखवायचे होते. त्यामुळे मग पटपट आम्ही तिघांनी पण चहा पिलो आणि मग डोळे दाखवायला गेलो. तर ना ह्याच्या आधी मी क्लिनिकमध्ये दाखवले डॉक्टरांकडे, मग ते तर सांगतायत की काहीच नाही झालं डोळ्याला. पण ज्यावेळेस मी मोबाईल बघते किंवा असं काही काम करत असते किंवा झोपून उठते ना, त्यावेळेस मला डोळे खूप दुखल्यासारखे होतात, चोळते मी, उठल्या उठल्या तर चोळते. आणि जास्त डोळे चोळले ना की डोळ्याचे जे सर्कल आहेत का नाही काळे काळे पडतात, ते जास्त डोळे चोळल्यामुळंच ते काळे पडतात डोळे बरं का आपले. नेहमी लक्षात ठेवायचं की डोळे कधीच चोळायचे नाही, असे आपण उठतो आणि चोळत राहतो, त्यामुळे आपली जी डोळ्याच्या वरची खालची स्किन आहे ना ते लूज सुद्धा पडते. त्यामुळं मग तेवढे गोष्ट लक्षात ठेवायची. तर डॉक्टर तर सांगतायत काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यांनी एक तो ट्यू ही दिलं होतं, ड्रॉप दिला होता, ते मी यूज केला, त्याने काही मला फरक वाटत नव्हता. त्रास तर असा काय होत नाही, डोकं वगैरे पण दुखत नाही, फक्त पाणी येतं डोळ्यातून आणि डोळे जळजळ करतात, असं कचकच आपल्याला असे घाण गेल्यावर कसं कसपाट गेल्यावर होतं सेम तसंच. आणि बघा पलीकडच्या डोळ्याचं आता चेकिंग चालू होतं, पण मला काहीसुद्धा वाटत नव्हतं त्या डोळ्यात. ह्याच्या आधी पण आम्ही चेक केलं होतं आणि इथंच ह्याच जागेवर त्यांचं पण आम्ही चेक केलं होतं. तर म्हटलं चला तिथंच जाऊयात, आणि असेल तर मला सेफ्टीसाठी घ्यायचा आहे कलर तर चष्मा, आणि चेक पण करायचं होतं सेफ्टीसाठी. म्हणजे मी नॉर्मल पण घेऊ शकते दुकानातून, कारण ज्यावेळी आपण एखादं बाहेर जातो बघा धूळ जाते डोळ्यामध्ये, किंवा ज्यावेळेस शिलाईचं काम करतो ना त्यावेळेस पण टोचतं किंवा जवळ आपण बघतो त्यावेळेस आपला चष्मा असलेला चांगला आहे असं म्हणजे ते डॉक्टर लोकं पण म्हणतायत आणि हे काका पण सांगत होते. तर एका डोळ्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि दुसऱ्या डोळ्याला आहे. कसा दिसतोय हा? हा नाही चांगला वाटत. आवडण्यापाशी काय नंबर गेला महत्वाचा दिसतंय बरं. मला हे नवीन मधला छान वाटतं, हे लय जुनं झालं हे असलं तारांचं, हे अशातले बरे वाटतात नवीन एकदम.
इसमें क्या है कि आपका निशान नहीं गिरेगा <clears throat> नाक पे.
ब्ल्यू कलरचा पण छान वाटतो ना, ब्ल्यू कलरमध्ये, ब्ल्यू शेड.
ये कलर.
आता कधी व्हाईटच चांगलं वाटतं.
ब्लैक, तीन चार कलर है इसमें.
आता चेहरा एवढी एवढी सर, त्यात माझी काही चूक आहे तेव्हा. हे बरोबर डबल डबल कलरमध्ये छान वाटेल का असं वरती वेगवेगळं? का एकच पूर्ण राऊंड शेपमध्ये? बरं आहे. <laughs> अर्धा तास झालं फ्रेम चेंज करू, चूज करतो. हा कसला आहे? हा बघू बरं मला एकदा असं म्हणजे लावून कसा वाटतो. हे यानं तर लय चेहरा मोठा दिसतोय, दिसतोय कसलं असतं एकदम.
उसका फेस बड़ा है तो इसलिए वो बड़ा लिया है.
तर बघा, संध्याकाळी आल्या आल्या पहिल्यांदा रुद्राचा होमवर्क कंप्लीट करतोय. एकीकडे त्याचा बेबी असतानाचा फोटो लावायचा आहे, एकीकडे मोठा असतानाचा. हे सगळे फोटो आधीच कपाटात होते, पण त्यांना काय आवडले नाही. हे म्हटले राहू दे, हे मी उद्या दुसरे काढतो. मग म्हटलं बघा तुमच्या मनानं, तुम्हाला जसं वाटेल तसं. तसं तर हा होमवर्क ना मुलांना कमी आणि आपल्यालाच काम जास्त आहे. त्याच्यानंतर मी लगेचच माझ्या कामाला लागले. मला जे तांदूळ वगैरे किराणा डीमार्टमधून आणलेला होता ना, तो भरायचा होता, कारण भरपूर दिवस झालं मी किराणा आणला आहे. बाकीचं संपत जर आलं तर तांदूळ नव्हते संपले आणि त्यामुळं मग काय होतं, एखाद दिवस असं म्हणजे मेजरमेंट बरोबर लागत नाही. एखाद वेळेस कधी 4 किलो येतात, कधी 5 किलो येतात, कधी 3 किलोच येतात. तर आज बरोबर 5 किलो आले होते. आता हे 5 किलो पुढचे 2.5-3 महिने काय लागत नाही दुसरं, एवढ्यावरच होतं आहे. तर झालं असं ना, माझ्या एकाच डोळ्यात नंबर आहे 0.5 काहीतरी, एका डाव्या डोळ्यामध्ये नंबर आहे, उजव्या डोळ्यात काहीच नंबर नाही आहे. मग आम्ही चष्मा घ्यायचा का नाही घ्यायचं का नाही असं चाललं होतं. तर मला तुम्ही कमेंट करून सांगा की घेऊ की नको, कारण ते तर काका बोलत होते की कंटिन्यू 5-6 महिने यूज केला तर ज्या डोळ्यात आहे ते पण निघून जाईल असं ते बोलत होते. आणि काही लोक असे बोलत आहेत की आहे ना 0.5, ते 0.5 फाईव्हच राहतं, ते कधी जात नाही, किती दिवस चष्मा वापर असं म्हणतायत. त्यामुळे मग आता एका डोळ्यासाठी घ्यावं का नको असं मी विचार करत होते की घेऊ की नको. तसं पण मला चष्मा घालायला एवढा आवडत नाही. तर म्हटलं बघू विचार करू. त्यांना म्हटलं घरी जाऊ, नंबर तर आता आपल्याला माहीतच आहे कसा आहे, घरी जाऊ विचार करूयात की घ्यायचा का नाही आणि मग ठरवू. आणि हे तर म्हणत होते की अजून एका क्लिनिकमध्ये दाखवू, जर ड्रॉपने वगैरे व्यवस्थित होत असेल तर उगाचच चष्मा कशाला घालते असं ते म्हणत होते. तर आता तुम्हीच कमेंट करून सांगा की काय करावं. एका डोळ्यात आहे, दुसऱ्या डोळ्यात का नंबर नाही आहे. आता एका डोळ्यासाठी कसं करावं तेच मला तर काही कळत नव्हतं. तिथे आम्ही फ्रेम पण बघितल्या, घ्यायचं तर फिक्सच होतं. आम्ही घरूनच ठरवूनच गेलो होतो की चष्मा घ्यायचाच, जो कोणता नंबर असेल तो घ्यायचा, कारण सेफ्टीसाठी. कारण ना शिलाई करताना खूप जवळजवळ असं बघावं लागतं ना, तर त्यासाठी म्हटलं होतं. आणि मला वाटलं दोन्ही डोळ्यामध्ये असेल, पण तसं नाही झालं, एकाच डोळ्यामध्ये होता नंबर. तर आता बघू काय करायचं, कसं करायचं, तुम्ही पण सांगा कसं करायचं, कारण मी तर विचार करते की घेऊ की नको. कारण चष्मा ना कंटिन्यू घालावा लागतो. आणि माझ्याच्यानं काय माहिती आहे शक्य होईल का नाही, म्हणजे एवढं आवडत पण नाही मला चष्मा वगैरे घालाय. मी बाहेर जरी गेली ना, हे मला घेऊन ठेवतात चष्मा, म्हणतात बाहेर जाताना घाल, म्हणजे धूळ वगैरे डोळ्यात जात नाही. पण मला आवडतच नाही जास्त एवढा घालूच वाटत नाही. आपल्या लोकांना कसं असतं ना, कंटिन्यू म्हणजे ते उगाच वाटतं कसं तरी चष्मा घातलं. मला तर जी चष्म्याची काच आहे ना तसलंच बाहेरचं दिसतं आणि एकदम जवळजवळ वेगळंच वाटतं, असं रिअल बघायला छान आवडतं. तर त्याच्यानंतर बघा मी इथं सगळ्या ज्या भाज्या वगैरे आणल्या होत्या ना त्या सगळ्या व्यवस्थित नीट करून ठेवते. जेवण तर काय एवढं बनवायचं नव्हतं. हे तर काय करतात ना, ह्यांचं रोजचं झालं बरं का, संध्याकाळी ना सांगतच नाही की मला कमी जेवायचं आहे. मी चपाती भात करून ठेवणार, पण हे सांगणारच नाही मला की कमी जेवायचं आहे. नंतर सांगणार, अगं मला कमी जेवायचं होतं. म्हटलं आता ह्याचं काय करायचं, मला रोज गायला चपाती द्यायला खाली जावं लागतं या, आणि नंतर मग खालनं येईपर्यंत भरपूर लेट होऊन जातो. तर ना मागच्याच महिन्यामध्ये कांदे घेऊन ठेवायला पाहिजे होते. मी तेव्हा म्हणत होती ह्यांना की आपण एक 5-6 किलो किंवा 10 किलो एकदम घेऊन ठेवूया कांदे, कारण आता इतके महाग झाले. आज तर मी 50 रुपये किलो आणलेत आणि तो माणूस मला पुढच्या आठवड्यात तर 60 रुपये किलो होतील. म्हटलं काय खरं नाही बाबा. तर बघा सगळे इथं आधीच मी धुवून ठेवले होते आणि आता सगळे हे जे टोपले आहेत ना ते फ्रीजमध्ये नेऊन ठेवायच्या, थोडा वेळ बाहेर ठेवायच्या, नंतर फ्रीजमध्ये नेऊन ठेवायच्या. फ्रीज भरलेला असेल का ना तर बिलकुल काहीच वाटत नाही, एकदम छान वाटतं. काही पण उचला आणि पटकन करा, नाहीतर फ्रीजमध्ये काय नसलं काय करू, रोजचा प्रश्न काय करू. तसं तर एक टाईमच आमच्या इकडे भाजी चपाती बनते, कारण हे तर एक टाईमला कंपनीत असतात, त्यामुळं मग मी माझ्यासाठी कुठे भात कर कुठे हे कर असं असतं. तर हा होता आपला आजचा छोटासा blog. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि असाच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या. चला पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.